नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेल बघितलं आहे की तिथून तुरीचं व्यवस्थापन कसं करावं, म्हणजे एक्झॅक्ट सोयाबीन निघाल्यानंतर जे आहे शेतकरी तुरी पी तूर या पिकाकडे वळतात आणि तुरीचं नियोजन हे करतात. पण मित्रांनो, इथे खूप प्रॅक्टिकल गोष्टी मॅटर करतात, जशा की काही शेतकरी जे आहे हे तुरीचं नियोजन परफेक्ट करतात, म्हणजे त्यामध्ये फवारणी नियोजन असते, त्यानंतर खतांचं नियोजन असू शकते, त्यानंतर आणि त्यानंतर असते पाणी व्यवस्थापन. तर अशा प्रकारे जे आहे तीन व्यवस्थापन किंवा थोडीफार अजून जर मशागत किंवा जे काही तणनाशक असते तिथे सुद्धा शेतकरी वळतात. तर मित्रांनो, या चारही गोष्टींबद्दल जे आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे आणि एकदम प्रॅक्टिकली मित्रांनो, ठीक आहे, जो काही माझा छोटासा अनुभव आहे त्याच अनुभवाने मित्रांनो इथं बोलणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काही ना काही जे माहिती नक्कीच यामधून मिळणार. मित्रांनो, इथे जे काही तुम्ही तुरीची सध्याची अवस्था तुम्ही बघू शकता, जे काही एकशे वीस सव्वाशे दिवसानंतर जे आहे तुरीला असे बघा जे काही आता अंडे म्हणतो आपण ते सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या स्थितीत सगळ्यात महत्त्वाचं ठरते ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. बघा, मागच्या वर्षी काय झालं, मी जेव्हा तुरीला फुलं येऊन गेले, काय झालं, मी बाकीच्या कामामध्ये व्यस्त झालो आणि इकडे तुरीला जे आहे थोडेफार दहा पंधरा टक्के वीस टक्के पंचवीस टक्के फुलं येऊन गेले. आणि आणि हा सगळ्यांचाच अनुभव आहे की तुरीला जर फुलं आलेले असेल दहा टक्केच्या वर तुम्ही समजू शकता, तर तिथे तुम्ही पाणी व्यवस्थापन अजिबात करायला नाही पाहिजे. आणि ही चूक मी मला माहीत असूनसुद्धा मागच्या वर्षी केली आणि माझं तुरीचं उत्पन्न जे आहे शंभर टक्के तिथे घटलं, म्हणजे पन्नास टक्के तिथे जे आहे नुकसान माझं झालं. कारण पूर्ण प्रकारे जे काही मुळा मी पूर्ण क्रॅक केला, जे काही त्यामध्ये मशागत केली ट्रॅक्टरने, त्यामुळे जे आहे इथं बघा जे सगळे जे काही तुरीचं झाड आहे तुम्ही बघू शकता, जे काही एवढ्या हाईटला तुरीचं झाड आहे, तर याच्या मुळा जे आहे ह्या इथपर्यंत आलेल्या आहे बघा. इथे बघा, इथून जे आहे इथपर्यंत मुळा याच्या आलेल्या आहे. आणि शेतकऱ्यांना वाटते याच्या मुळा आलेल्याच नाही. मला सुद्धा असं वाटते की आपण एकदम ध्यानात देत नाही ना, आपल्याला वाटते की इथपर्यंत मुळं आलेच नाही, पण मित्रांनो इथपर्यंत त्याच्या मुळं आलेले असते आणि आपण इथूनच जे इथून मशागत करतो, त्यामुळे जे त्याचं काही फुलं आल्यानंतर जे काही ताकद त्यांची फुलामध्ये जायला पाहिजे तिथं आपण त्याची सायकल आपण ब्रेक करून टाकतो, त्याच्या मुळं आपण ब्रेक करतो, त्यामुळे जे पूर्ण फुलधारणा तिथे आपली म्हणजे खूप सारी आपली तिथं ज्या फुलधारणा गळून जाते, ठीक आहे, म्हणजे फुलं गळून जाते, म्हणजे फ्लॉवर ड्रॉपिंग आपली तिथे होऊन जाते. नक्कीच तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर लगेच सोयाबीन झाल्यानंतर तुम्ही या गोष्टीमागे या गोष्टीमागे तुम्ही लागू शकता. लग लवकरात लवकर पाणी व्यवस्थापन केलं तर तिथे तुमचा फायदा होणार आहे. जर तिथे फुलधारणा होऊन गेली तर तिथे तुमच्याजवळ पाणी जरी असलं तुम्ही तिथे पाणी देऊ नका मित्रांनो, डायरेक्ट तुम्ही पाणी शेवटलं पाणी किंवा फळधारणा झाल्यानंतर तुम्ही तिथे पाणी व्यवस्थापन करू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाणी व्यवस्थापन. त्यानंतर खत व्यवस्थापन सोबत मित्रांनो बघा, आपण सुरुवातीला काही लोक जे आता लोक काही लोक असे बेडवर जे आहे तुरीची लागवड सध्या करता, हा सध्या ट्रेंडिंग विषय चालू आहे आपल्या भागात. तर बेडवर आपण जेव्हा लागवड करतो आपण टोकन यंत्राने किंवा मजुराने, तर मित्रांनो आपण तिथे जे आहे काही शेतकरी म्हणजे नव्वद टक्के शेतकरी जे तिथे खत व्यवस्थापन हे करूच शकत नाही, ठीक आहे. त्यांना वेळच मिळत नाही किंवा त्यांना असं आपल्याला भासतच नाही की आपल्याला याला शेण खत वगैरे आपल्याला द्यावं लागेल, ठीक आहे. मान्य आहे, ज्याचं काही शेणखत वगैरे असेल किंवा आधी सुपर फॉस्फेट किंवा बेसल डोस दिला असेल त्याला खत व्यवस्थापनाची एवढी गरज नाही आहे. तरीही आपण दुसरं तिसरं व्यवस्थापन किंवा आता जे आहे फुलाच्या आधी आपण व्यवस्थापन करू शकतो, जेणेकरून रिझल्ट आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट येणार आणि हा रिझल्ट शंभर टक्के तो जर तुम्ही आता लगेच खत व्यवस्थापन केलं तर. मित्रांनो, इथे जर तुम्हाला खत व्यवस्थापन करण्यात झालं, तुम्ही इथे जे आहे चौदा पस्तीस चौदा सध्याच्या स्थितीत जे आहे सगळ्यात स्वस्त हेच खत तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाणार, कारण सरकारने जे ऑलरेडी सगळ्या खतांचे भाव रासायनिक खतांचे हे वाढवलेले आहे आणि बिलकुल आपल्या शेतकऱ्यांना परवडणासे हे झालेले आहे. एकवीसशे रुपये दहा सव्वीस सव्वीसची बॅग महाग महंगाई हे वाढवून ठेवली आहे सरकारने, तुम्ही इथे विचार करू शकता. म्हणून जे आहे तुम्ही जे काही तुम्हाला नत्र पालाश आणि स्फुरदयुक्त जे खत आहे तुम्हाला तिन्ही घटक जर मिळत असेल त्या खतात आणि स्वस्तात मिळत असेल चौदाशे पंधराशे रुपयापर्यंत तुम्ही तिथे ते खत घेऊ शकता, जेणेकरून तुमचा खर्च हा कमी होईल. तर तुम्हाला ते खत व्यवस्थापन कसं करायचं आहे आता बघा, आपण जे इथे ते बघा आपण जे काही इथे पाणी आपण सध्या देत आहे, ठीक आहे, जे काही आपण पाणी देत आहे या डायरेक्ट तुम्ही पहिलेच जसं हे कोरडं कोरडं आहे ना, तर इथे तुम्ही डायरेक्ट खत फेकू शकता. याच्यात जर तुम्ही खत फेकला तर रुमा तुम्हाला रिझल्ट पहा कसा मिळणार. याच्यात जर तुम्ही खत फेकला हाता हातानं जे काही यामध्ये तुम्हाला हे भेगा दिसत आहे बघा, या भेगामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता आतमध्ये या भेगामध्ये बघा मित्रांनो, इथे तुम्हाला मुळा दिसणार आहे बघा. हा मुळा जे आहे हा पूर्ण प्रकारे हे बघा, हे पूर्ण मुळा आहे, तुरीच्या मुळा आहे हे बघा, पूर्ण मुळा जे आहे तूर पिकाचे आहे. तर तुम्ही यामध्ये जर खत व्यवस्थापन तुम्ही केलं तर फेकून दिलं तर आणि त्याच्यावरतून जर तुम्ही पाणी दिलं पटपाणी तर तिथे तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के मिळणार आहे. तुमचं खत हे कसल्याच प्रकारे वाया जाणार नाही. हा उपाय तुम्ही इथे करू शकता खत व्यवस्थापन करताना. दुसरा तो उपाय मला काही वाटत नाही, ड्रीप इरिगेशन असेल तर फारच फारच चांगलं, ठीक आहे. नक्कीच इथे तुम्ही हे खत व्यवस्थापन करा, चौदा पस्तीस चौदा दहा सव्वीस सव्वीस कोणताही करा, नऊ चोवीस चोवीस सोबत डी ए पी जरी थोडंफार घेतलं तर तुमचा तिथं फारच चांगला जे आहे तिथे तुम्हाला रिझल्ट हा येणार आहे. हा जरा खत व्यवस्थापन दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट जे आपला तणनाशक किंवा तण नियंत्रण कसं करायचं. जर तुमच्या बेडमध्ये जर तण जास्त वाढलं असेल, तुम्ही ते बघू शकता तसं काही तण आपलं थोडंफार निघत आहे, तसं आपण इथे व्यवस्थापन पहिलेच जे आहे तणाचं केलं आहे, तुम्ही बघू शकता जसं पाहिजे तसं तण इथे आहे नाही. आणि असं थोडंफार जर असलं तर एवढं काही गरजसुद्धा नाही जे आहे तुम्हाला तणनाशक मारायची किंवा निंदन करायची. निंदन तर तुम्ही करूच नका, खूप महागात पडणार. मारायचं असेल तुम्ही तणनाशक मारू शकता. इथे जे तुम्ही राऊंड अप ग्लायफोसेट एकेचाळीस पर्सेंट तुम्हाला घ्यायचं आहे दीडशे एम एलपर्यंत, ठीक आहे. याच्यावर तुम्ही जाऊ नका, जेणेकरून तुरीला शॉक बसणार नाही. तिथे जर तुम्ही अशा प्रकारे तुरीला तुम्ही फवारणी घेतली तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट हा जबरदस्त म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो हा झाला तणनाशकाचा विषय. तुम्ही एवढ्यापर्यंतच तुम्ही इथपर्यंत करू शकता, त्याच्या पुढे तुम्ही जाऊ नका. मिराकल तर माझ्या मते तुम्ही घेऊ नका, राऊंड अप घ्या, चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळून जाणार, स्वस्तसुद्धा पडणार. आणि मजुरानेच तुम्ही किंवा ट्रॅक्टरने सुद्धा आजकाल पूर्ण जे काही नोजल आहे हे खाली करून तुम्ही मारू शकता, म्हणजे कसल्या प्रकारची मेहनत तिथे जाणार नाही. त्यानंतर हे झाले पॉईंट खत पाणी व्यवस्थापन. आता तिसरा पॉईंट म्हणजे महत्त्वाचा, महत्त्वाचे सगळेच आहे पण हा सुद्धा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे फवारणी व्यवस्थापन. जे काही तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, हे पानं इथं गुंडाळणारी अळी इथे आलेली आहे, ठीक आहे. इथे बघा हे बघा, ही अळी तुम्हाला इथे जिवंत, ठीक आहे. तर ही अळी आपण सध्या याला फवारणी व्यवस्थापन केलं नाही, आता लगेच एक ना दोन दिवस आपण याला फवारणी व्यवस्थापन करणार आहे. तर ही काय होते यांना पूर्ण जे काही तुमचा शेंडा आहे हा पूर्ण पूर्ण थांबून गेलेला आहे, ठीक आहे. नुकसान हेच आहे याचं, पूर्ण शेंडा थांबून जाते आणि जे काही झाडाची क्वालिटी आहे, जे काही क्वालिटी आहे ते पूर्ण घसरून जाते. आणि त्यानंतर म्हणजे यासाठी तुम्हाला काय उपाय करावा लागेल, तर यासाठी तुम्ही जे एक अळीनाशक घेतलं पाहिजे, तिथे तुम्ही गॅस पॉयझन घ्या, तिथे इमॅमॅक्टिन घ्या, तिथे तुम्ही कोणत्या याच्यापेक्षाही भारी तुम्ही घेऊ शकता, कोणत्याही प्रकार तुम्ही कीटकनाशक घ्या, तुम्हाला रिझल्ट हे चांगलेच मिळणार आहे, ठीक आहे. सोप्यात सोपा विषय. त्यानंतर सगळ्यात मेन सुद्धा जे आपण तुरीसाठी हे मानू शकतो ते की शेतकऱ्याला आपल्याला सहसा काही शेतकरी याला महत्त्व येत नाही, ते म्हणजे बुरशीनाशक. तर नक्कीच जे काही हे पानं तुम्ही बघू शकता, हे पूर्ण प्रकार जे आहे हा बुरशीचा प्रकार आहे, ठीक आहे. जे काही पानावर ठिपके आहे हा पूर्ण बुरशीचा प्रकार तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे, ठीक आहे. इथे बघा तुडतुडा सुद्धा तुम्हाला दिसत आहे, ठीक आहे. बघा, तर तुम्ही एक कीटकनाशक घेतल्यानंतर चांगल्या रीतीचं कीटकनाशक सोबत जर तुम्ही इमॅमॅक्टिन घेतलं असेल किंवा केम घेतलं असेल, ॲसिपेटसुद्धा तुम्ही घेऊ शकता, सोबत तुम्ही एखादं इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता, जेणेकरून जे काही हे कीटक आहे रसशोषक कीटक हे सुद्धा पूर्ण प्रकारे खतम होऊन जाणार. बुरशीनाशक घ्यायचं झालं तुम्ही इथे बुरशीनाशक तुम्ही टिल्ट घेऊ शकता, रोको घेऊ शकता, साफ पावडर घेऊ शकता किंवा तुम्ही एखादं कस्तुडिया घेऊ शकता. तुम्ही त्यानंतर ॲझास्ट्रॉबिन ट्युबिकोनाझोल जे काही तुम्हाला जे काही मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मिळून जाणार किंवा दुसरे कोणते बुरशीनाशक जे काही बेस्ट रिझल्ट येणार ते सुद्धा तुम्ही म्हणजे जसं तुम्हाला बजेट तुमचं आहे, स्वस्त आहे, मागीचं आहे, तशा हिशोबाने तुम्ही ज्या इथे बुरशीनाशक घेऊ शकता. आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे मस्त आहे. सोबत तुम्ही तुम्हाला घ्यायचं असेल एखादा टॉनिक घेऊ शकता, मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, विद्राव्य घेऊ विद्राव्य खतसुद्धा घेऊ शकता, ठीक आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना ही प्रॅक्टिकल माहिती माहीत पडली पाहिजे. आणि लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल नक्की कमेंट करा. भेटूया, धन्यवाद.